अप करून उभं राहा. वन आफ्टर वन आपण अटेम्प्ट करणार आहोत. चला, ओवले, मिथुन दापोलकर, अश्विन पाटील, अभिजित म्हात्रे हे तीन गोलंदाज एम करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर टीम नावा वैष्णव भोईर, मित पाटील, मनीष घरत. स्पर्धेचे प्रणेते अरविंदजी तांडेल साहेब आणि सूरजजी तांडेल साहेब या संपूर्ण BALL OUT प्रक्रियेदरम्यान या खेळाला, या प्रक्रियेला ते एन्जॉय करतील. प्रत्येक टीमचा एक विकेट किपर आणि गोलंदाज स्टम्प्स भेदण्याचा प्रयत्न करतील. चला, प्रशांत कडू नंबर वन, मिथुन दापोलकर, ओवले, वैष्णव भोईर, तीन गोलंदाज या. उर्वरित अंतर्वर्तुळाकडे आपण थांबा. थर्टी यार्ड सर्कल च्या वर्तुळाकडे आपण थोडं वेट अँड वॉच करा. प्रशांत कडू, सोनारी, मिथुन दापोलकर, ओवले, वैष्णव भोईर, नावा. चला, सर्वप्रथम अटेम्प्ट करण्यासाठी पहिला गोलंदाज फ्रॉम टीम सोनारी प्रशांत कडू. चला, आता फायरवर्क्स थोडं थांबवा. सरपंच चषक दोन हजार पंचवीस प्रकाश झोतातील स्पर्धा सुपर थ्री मध्ये तीन संघ BALL OUT प्रक्रियेसाठी सज्ज आपल्याला पाहायला मिळतील. तिन्ही टीम्सना देऊया आपण भरपूर साऱ्या शुभेच्छा. Good luck to all three teams. पहिली संधी मिस झाली आहे. चला, मिथुन दापोलकर, टीम ओवले, विकेट किपर चेंज होईल. गोलंदाज येतील मिथुन, यष्ट्या भेदण्याचा प्रयत्न होईल. पाहूया लीड मिळेल का टीम the boss fighter ओवले. O miss झालाय, यष्ट्या भेदता आल्या नाहीयेत. Next ball Vaishnav Bhoir from team Nava.
चला दुसरे गोलंदाज लगेच सज्ज राहा. संदीप पाटील, अश्विन पाटील, मीत पाटील, बी रेडी. पाहूया वैष्णव भोईर लीड करेल का? नो. तिन्ही गोलंदाजांनी संधी ही अपॉर्च्युनिटी मिस केली आहे. फार चांगली संकल्पना आपण आज सरपंच चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिलं सुपर थ्री मध्ये क्वालिफाय होणारे सामने, अर्थातच सुपर थ्री मध्ये तीन संघ जे क्वालिफाय झाले त्या तीन संघादरम्यान आपण BALL OUT प्रक्रिया पाहायला मिळते. संदीप पाटील फ्रॉम सोनारी, ओ टीम ओवले, अश्विन पाटील, ओ पुन्हा एकदा मिस. अजूनपर्यंत कोणत्याही गोलंदाजाला यष्टा भेटता आल्या नाहीयेत. Meet Patil from team Nhava, a most awaited moment. Oh, yes it is. A big hand of applause for Team Nhava. Meet Patil lead by one. चला आता ही शेवटचा राऊंड असणार आहे, म्हणजेच तीन गोलंदाज पाहायला मिळतील. आदेश कडू from team Sonari, Sandeep Patil. Oh, full toss, that's misjudgement. Abhijit Mhatre from team Ovale. आता ही शेवटची संधी संधी असणार आहे. जर का अभिजित ने यष्टा भेदल्या नाही तर मात्र लीड करेल team Nhava. Oh yes it is. आणि पहिला संघ आपल्याला पाहायला मिळाला आहे team Nhava qualify into finale. अभिनंदन. चला दोन टीम कॅप्टन आपण टॉस आणि इथेच थांबा. स्पर्धेचे प्रणेते, स्पर्धेचे आधारस्तंभ इथेच आपण विकेटवर करूया नाणेफेकीचा कौल. चला सेमीफायनल दोन संघादरम्यान पाहायला मिळेल. एका बाजूला टीम सोनारी कॅप्टन येतील आणि एका बाजूला टीम ओवले कॅप्टन या. चला लगेच या कॅप्टन, टॉस इथेच आपल्याला करायचा आहे.
चला टॉस आपण करूया.